साताऱ्याहून मुंबईत दाखल झालेल्या अर्धनग्न शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ आज मंत्रालयावर धडकणार आहे. शेतकऱ्यांना थेट मंत्रालयावर मोर्चा काढायचा होता, पण पोलीस शेतकऱ्यांच्या या शिष्टमंडळाला आपल्याच गाडीतून मंत्रालयात नेणार आहेत. त्यांचं म्हणणं ऐकून त्यांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार केला जाईल असं आश्वासन उद्योगमंत्री सुभाष देसाईंनी या शेतकऱ्यांना दिलंय. तर अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या बाळासाहेबांच्या स्मारकाचं लवकरच भूमिपूजन होणार आहे. बाळासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून बुधवारी स्मारकाचं भूमिपूजन होऊ शकतं. शिवाजी पार्क इथल्या महापौर निवासस्थानात balasaheb thackeray यांचं स्मारक उभारलं जाणार आहे. युतीतील तापलेल्या संबंधांवर स्मारकाचं भूमिपूजन हे फुंकर घालण्याचं काम करू शकतं. त्यामुळे आगामी निवडणुकांसाठी युतीची चर्चा सुरू होण्याआधीच या स्मारकाचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत होण्याची शक्यता आहे. तसंच ओबीसी समाजाला देण्यात आलेल्या आरक्षणाचा पुन्हा आढावा घेण्यात यावा यासाठी हायकोर्टात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर आज हायकोर्टात सुनावणी होणार आहे. मुख्य न्यायमूर्ती यांनी ही याचिका सुनावणीसाठी न्यायमूर्ती रणजित मोरे यांच्या खंडपीठाकडे पाठवली आहे. तर चौथी बातमी आहे चंद्रग्रहणाची. आज खग्रास चंद्रग्रहण होणार आहे. यावेळी ब्लड मून, supermoon आणि वुल्फ मूनचं दर्शन होणार आहे. खग्रास चंद्रग्रहण आणि ब्लड मूनचं दर्शन भारतातून होणार नाहीये, पण supermoon मात्र भारतातून दिसणार आहे. supermoon दिसण्याचा योग पुन्हा याच वर्षी माघ पौर्णिमेच्या रात्री म्हणजेच एकोणीस फेब्रुवारीला येणार आहे.